आपल्या घरात कोंबड्या नाही. रात्रीचं खेळ झाले.
कोणता डायलॉग आहे?
आता काय पुरणपोळ्या झाल्या, पुल्या पोल्या कोलीन कोलीन झाले असं का?
पोल्या झाल्यात. कशी तुका येता मालवणी बोलू?
येता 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 थोडी थोडी सगळ्यांना
काय म्हणतस? नमस्कार. Ganapati स्पेशल कोकण व्लॉग्स कसे वाटतात तुम्हाला? यापूर्वीचे व्लॉग्स तुम्ही बघितले असतील अशी अशी मी अपेक्षा करते. देवाचं दर्शन घडलेलं आहे, किचनमध्ये घडत होतं ते पाहिलं आहे, ग होम टूर बघितले असेल तुम्ही, बघितले नसेल तर नक्की यापूर्वीचे व्हिडिओज बघा, तुम्हाला सगळं खूप आवडेल. आज गौरी येणार आहेत घरात. गिरीवर आम्ही गौरीचं पूजन करतो, तिला घरी आणतो. वहिनी आहे माझी भाग्यश्री, ती गौरीला घरी आणते आणि छान वातावरण असतं घरात. तर आजही मी तुम्हाला त्या सगळ्याचा भाग करून घेणार आहे. विदाऊट एनी आर्टिफिशियल लाईट्स, या नॅचरल लाईटमध्ये मी हे शूट करते. आता किचनमध्ये भाग्यश्री वहिनी आणि कोण आहे, तितिक्षा, या दोघी काहीतरी बनवत आहेत. काय स्पेशल आहे मी तुम्हाला दाखवणार आहे.
काहीतरी
Just a moment. What is it? <gasps> Oh my God,
पुरणपोळ्या, अळूवड्या
oh my God. अळूवड्या बघू.
हाय त्या.
हम्म, क्या बात है.
येस, सगळं हिला माहिती आहे.
कोणाची रेसिपी आहे ही? सगळं आमच्या वहिनीचं आहे. आम्ही ऑलरेडी ऑडियन्सला सांगितलं आहे.
आम्ही बाबा सपोर्ट स्टाफ आहोत बाबा.
येस, नाही, this this video is specially dedicated to Bhagyashree, जी सगळ्यांना खूप सुंदर सांभाळून, सगळ्यांचं मस्त पोट भरून, आवडी निवडी बघून.
आवडी निवडी बघून
हो हो हो,
आमच्या दादाने एक छान छान वहिनी आणली आहे.
खरंच खरंच दादाने छान छान वहिनी आणली आहे. फक्त खायला घालते म्हणून नाही, बट खूपच मन मिळावं आणि खूपच गोड अशी हसरी भाग्यश्री. आता आपण स्क्रॅचपासून हा बघणार आहोत पुरणपोळीचा गोळा, पुरणाचा गोळा पिठामध्ये भरलेला आहे. हे सगळ्यात खूप कठीण काम असतं माहिती आहे. खरं तर इथेच ठरतं की पुढे पोळी कशी होणार आहे. पण बाय the way, हे पुरण किती भारी झाले हे तू सांगणारच का सगळ्यांना?
ते खुशबूने केलंय ऑफकोर्स.
येस.
त्यालाही खूप मेहनत लागते बाय the way.
पण छान झालं होतं, छान शिजलं होतं पीठ, त्यामुळे खूप सोपं झालं ते करणं. Oh my God, ready, lovely. इथून हा गोळा पोळपाटावर आला आणि त्याची कधी पोळी झाली हे त्या गोळ्याला सुद्धा कळलं नसेल. अमेझिंग.
सुंदर. तितिक्षा तावडे, काय मग तुम्ही खरंच भाजताय की
हा जी. काय नाही ग, मी माझा हेल्पचा कोटा कंप्लीट करते आहे.
कसला हेल्पचा कोटा?
हेल्पचा.
मला वाटलं हेल्थचा वर्कआउट झाला नाही त्यामुळे.
हां, ॲक्च्युली तू सुद्धा आहे. येस.
लवली.
नाही मला असं हो अवघड नाही.
तुला पुरणपोळ्या भाजता येतात किंवा बनवता येतात? नाही, मालवणीत जरा काहीतरी बोलून दाखव आपल्या ऑडियन्सला.
काय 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 ऐकूचा तुझ्या ऑडियन्सला?
सारं काही तिच्यासाठीच्या ऑडियन्सला मालवणीत तुझं काहीतरी ऐकायचं.
काय तुम्ही बोला काहीतरी, मी बोलतलय, मी उत्तर देतय.
काय बनवतस गो आज?
आता काय पुरणपोळ्या झाल्यात, पुल्या पोल्या कोलीन कोलीन झाले असं का?
पोल्या झाल्यात. भाग्यश्री, तुका येता मालवणी बोलू?
येता
नाही येत. थोडं थोडं
काय म्हणतस?
येता येता थोडी थोडी सगळ्यांका येता, असा होऊच शकत
येतं, थोडं थोडं येतं आणि मी ट्राय करते सध्या.
हो ना.
नाही
अगं तुझं कोणतरी वेगळं रिजन होतंय हळूहळू गुड्डा.
माझं.
हा,
थांब थोड्या वेळ, माझं ते हे होतंय काय बरं आपलं
काय होतंय सांग?
नाशिक आणि कोकण
नाही
नाशिक, कोल्हापूर, कोकण
आणि डोंबिवली मिक्स, सगळं मिक्स, मुंबई.
सगळं मी ट्रेनमध्ये आहे.
सगळं मिक्स.
हां, आमच्या घरात कोंबड्या नाही. हे कशातलं आहे सांगाल?
हं?
नाही, मला नाही माहिती
काय आपल्या घरात कोंबड्या नाही.
हं?
रात्रीचं खेळ झाले.
कोणता डायलॉग आहे. आम्ही नाही, सॉरी, फॉलो
ता माका
रात्री त्या बोलतात
नाही के.
काय माहित नाही.
ना
तो नाही तो अ, बोलतो ता माका काय माहित नाही.
त्या माका काय माहित नाही. हा,
रात्रीचा खेळ चालेचे फॅन्स इथे आहेत.
तरी तू थोडं उशिरा आली आहेस कारण मगाशी खूप सुंदर फुगत होत्या यार. आता त्या जरा कॉन्शियस झाल्या तुझ्या व्हिडिओमुळे.
नाही, तो त्या नाही झाल्यात कॉन्शियस, तू कॉन्शियस झालीस आणि ते आता बनत नाहीयेत.
मगाशा सगळ्या फुगत होत्या सगळ्या.
हो ना,
एक फुगलेली पुरणपोळी आपल्या ऑडियन्ससाठी पाहिजे.
होणार होणार, काही टेन्शन नाही.
तू अशी बाजूला जा म्हणजे होईल हळूहळू.
बनेगी बनेगी, किसी को पता नहीं चलेगा, किसी को पता नहीं चलेगा.
आम्ही गपचूप रेकॉर्ड करू का? आणि अळूवड्या
करते.
आता तळणार आहेत ना?
हो, तळायची.
हां
लवली.
भाग्यश्री, तू आली त्याच्यानंतर हा हे शेगडी वगैरे होतच का की तू तू चुलीवर केलाय
हो हो, होतं होतं होतं. नाही, चुलीवर मी काय नाही केलं, डायरेक्ट सगळं शेगडी.
चुलीवर काहीतरी
आज?
सासूबाईंचा आवाज आला.
थांब थांब, फुगणार फुगणार, ही फुगणार.
काय सांगते सून? सून सांगते, चांगलंच सांगते ती. ती सांगते की ती आल्यानंतर काही तिला चुलीवर नाही करावं लागलं, गॅस शेगडी सगळी रेडी होती.
नाही, इकडनं ओपन आहे.
ओ मनू, य य य यो गते, ये आतमध्ये ये.
पलटी.
फुगली का?
नाही नाही,
अरे बापरे,
हा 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 हा.
हे बघ थोडी थोडी लिटल लिटल
तू हे कर, इकडनं इकडनं कर.
कॅमेरा कॉन्शियस. चला बाबू, अरे वा वा, फुगली फुगली
इकडे पोहोचलाय.
ती तू पलटी मारलीस की तुझं जातं.
फुगली. चला mamma mamma, bye bye audience, bye bye.
हो गो bye bye. चलो चप्पल घालून जाता.
घेतलं सगळं लिहून. काय काय इकडे?
चला.
असं म्हणते, चल, तुझा आदर ठेवते मी. काय करू?
पूजा करा तिथे.
गौरी माते, दरवर्षी पण तुझा आम्ही आमच्या घरी घेऊन चाललो आहोत. इथे तुझी स्थापना केली आहे, पावन करून घे.
अशीच आनंदाने ये.
अशी दान येत जा, आमच्याकडून सेवा करून घ्या.
ह्या विद्या विद्याची पूजा करा, ह्या विद्याची
या वेड्याला
हो चालेल.
पूजा करा. हो,
सर्वांचं कल्याण करा बस, मुलाबाळांचं सर्व सर्व.
रेनकोट रेनकोट.
केलीच पूजा? राघव ये, कधी येणार? हा राघोबा ये ये. तू दीदीला काय माऊला काय धक्का मारायला सांगतोस रे? तू ये. ठीक आहे ये. तर इथे आता मामाकडे चाललोय आपण. इथे मामाची विहीर आहे, झाडं आहेत. मामा मामी, दोन मामा आहेत माझे, संदीप मामा, संतोष मामा, दोन माम्या आणि त्यांची बाळं. असं एकंदर कुटुंब आहे. त्यांचा गणपती आपण बघूया. मामा हाय से हाय. आमचा लाजरा उमा. काय घडलं आता माहितीये का? कोण आहे ती चिमणी? बापरे, तिने इतकं मोठं फळ पाडलं ना खाली. Such a beautiful bird. हे बघा हे. हा बाबू, तिने फ्रूट पाडलं. राघव, त्या बर्डने ना फ्रूट पाडलं खाली. चला दाखव. ती घेऊन गेली ते फ्रूट. ती पाडलं तिने धापकन आणि ते घेऊन गेली. चलो घरी जाऊया आता परत. जेवणाची तयारी झालेली आहे. आरती करूया आणि जेवूया. बाळांना भरवायचं, आपण जेवायचं आणि छानशी दुपारची नॅप काढायची. हाय बाबू, हाय सोना. हे बघ घाबरतात घाबरतात जरा. सगळे मारत असतील ना दगड वगैरे. बाबू तुला कोणी मारलं का घाबरतो? Let's go, जरा मदत करूया.
चकली नाही ते, चकली नाही.
काय काय आहे? झाली का तयारी?
हो काका आणताय ना.
हा मामा, आ काकू,
बाबूला मी भरव नाही तर गरम गरम
हो भरूया ना आपण आता.
करूया आता, आपल्याला बोलूया.
हो आरती करून घेऊया ना. नैवेद्य तयार आहे. हम्म. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. हे बघ
त्याला दे गड्डा.
गळ्यात घाल.
तू वाजवणार हो?
हो मी वाजवणार.
कुठलं हे पाहिजे की गोल पाहिजे दुसरं?
दुसरं काय?
हे बघ, हे एक नाही बघ. हे घे, हे घे, हे घे.
राघव तुला कोणतं पाहिजे?
तुला हे घे.